भारतीय थाळी भाताशिवाय अपूर्ण आहे. भाताशिवाय जेवल्यासारखं वाटत नाही असं अनेक जण म्हणतात. पण भात गरमागरम आणि ताजा असेल तर जेवणाची मजा काही वेगळी. पण भात जर उरला असेल तर तो वाया जाऊ नये म्हणून अनेकदा फोडणीचा भातही बनवला जातो. जर का सारखा फोडणीचा भात खायचा कंटाळा आला असेल तर ही वेगळी रेसिपी ट्राय करा. आज मी तुम्हाला शिळ्या भातापासून डोसे बनवून दाखवणार आहे. तुम्ही घावणे देखील म्हणू शकता. अगदी मोजक्याच साहित्यात तयार होणारी ही झटपट रेसिपी आहे. इथे मी 2 वाट्या शिळा भात घेतलेला आहे. भात मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा. आता त्याच्यामध्ये अर्धी वाटी रवा घातलेला आहे. तुम्ही बारीक किंवा जाड कोणताही रवा वापरू शकता. आणि 1 वाटी पाणी घातलेलं आहे. 1 छोटा चमचा मीठ घातलेला आहे. हे सगळं मिक्सरमध्ये फिरून अगदी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे अगदी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 छोटा चमचा जिरे घातलेले आहे आणि 1 मोठा ग्लास पाणी घातलेला आहे. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही या मिश्रणामध्ये आलं मिरची पेस्ट किंवा बारीक चिरलेल्या भाज्या देखील घालू शकता. अशा प्रकारे हे मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये गुठळी होऊ द्यायची नाही. एवढी पातळ पिठाची कन्सिस्टन्सी असली पाहिजे, म्हणजे घावणे छान होतात. आता आपण त्याचे डोसे किंवा घावणे तयार करून घेऊ. सर्वप्रथम तवा चांगला तापवून घ्यायचा. त्याच्यावरती मी आता तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावल्यानंतर हे मिश्रण घालून त्याचे घावणे बनवून घ्यायचे. हे मिश्रण घालताना सर्वप्रथम बाजूने आणि नंतर मध्यभागी घालायचं, कारण मध्ये तवा जास्त तापलेला असतो. आता वरती झाकण ठेवून 2 मिनिटं शिजवून घ्यायचं. हे घावणे उरलेल्या भातापासून तयार केलेले आहेत, हे खाणाऱ्याला देखील समजत नाहीत. अगदी झटपट तयार होणारी आणि खायला खूप चविष्ट असणारी ही रेसिपी तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारे एक घावण आता तयार झालेला आहे. उरलेले सगळे घावणे आता मी अशाच प्रकारे बनवून घेणार आहे. हे घावणे तुम्ही सॉस, हिरवी चटणी, दही किंवा चहासोबत देखील खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असलेल्या बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.